नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत डाळ पालक बनवू. डाळ पालक बनवण्यासाठी अर्धी वाटी तूर डाळ दोन ते तीन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण इथे गावरान पालक घेतलेला आहे, छोट्या छोट्या पानाचा. हा चवीला फार उत्तम असतो आणि थोडा वेगळीसुद्धा चव याची असते. आता आपण पालकसुद्धा दोन ते तीन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेला पालक या पद्धतीने छान ही भाजी चिरून घेऊया. हे बघा, आपण सर्व पालकाची भाजी मस्तपैकी चिरून घेतलेली आहे. चला आता आपण भाजी शिजून घेऊया. भाजी आपण कुकरमध्ये शिजून घेऊ. गॅस चालू करू. कुकरमध्ये चिरून घेतलेली भाजी घालून घेऊया. हे बघा, मस्तच. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली तूर डाळ घेऊ. हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही डाळ पालक बनवला, बनवायला खूप सोपा आणि चवीला फार उत्तम. एकदा नक्कीच बनवा. चवीनुसार हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण पाणी घेऊ. आता मस्त हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ आणि झाकण लावू आणि दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या काढून घेऊ. दोन ते तीन शिट्ट्यात मस्त ही डाळ आणि पालक शिजून तयार होतो. कवळी भाजी आहे म्हणून लवकर शिजते बरं का. आता आपण मस्त याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल, मोहरी मोहरी छान तडतडली की लगेच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊ. जिरे, हिंग, मस्त लसूण तेलामध्ये परतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घेऊ. कांदा आपल्याला तेलामध्ये हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी कांदासुद्धा मस्त परतून घेतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घेऊ, छान मिक्स करून घेऊ. हळद आणि चवीनुसार मीठ घेऊ. चिमूटभर मीठ घातलं की टोमॅटो आपला लवकर मऊ शिजतो. हे बघा, या पद्धतीने आपण मस्त हळद मीठ घालून घेतलेला आहे. आता आपला टोमॅटो लवकर मऊ शिजतो. हे बघा, टोमॅटो मऊ शिजून तयार आहे. आता मसाले घालून घेऊ. एक चमचा धना पावडर, मसाला एक चमचा, सर्व मसाले मिक्स करून घेऊया.
गरम लाल मिरची पावडर.
मस्तच मसाले तेलामध्ये परतलेले आहेत. आता आपण शिजून घेतलेल्या डाळ आणि पालक मिक्स करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आपला डाळ आणि पालक शिजून तयार झालेला आहे. आता आपण हे मस्त सर्व मसाला छान मिक्स करून घेऊ. मस्त आपल्या डाळीला सुद्धा तडका बसलेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीने हा डाळ पालक बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट रेसिपी असतात बरं का. आता आपण डाळ शिजून घेताना चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि टॅमॅटो कांदा परतून घेताना सुद्धा चिमूटभर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालायची अजिबात गरज नाही. मस्तच आपला डाळ पालक बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. या पद्धतीने आपला चमचमीत डाळ पालक बनवून तयार झालेला आहे. पुन्हा भेटू आपण अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त बनवा आणि छान छान खा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye.